सातारच्या पूर्व भागातील गावांना दुष्काळाच्या झळा. घोटभर पाण्यासाठी महिलांची पायपीट. टँकरने पाणी पुरवठ्यासाठी खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी गावच्या महिलांनी काढला हंडा मोर्चा. उन्हाचा तडाखा वाढत चालल्यानं महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. त्यातच साताऱ्यातील पूर्व भागातील अनेक गावं या दुष्काळात आता होरपळू लागलेत. या गावात पंधरा दिवसातून एकदा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातोय, तर अनेक गावात एक एक महिना पाणी पुरवठा होत नसल्यानं या दुष्काळी गावातील महिलांना घोटभर पाण्यासाठी आता वणवण फिरावं लागतंय. याच निषेधार्थ शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख हरिदास जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी या गावातील महिलांनी ग्रामपंचायतीच्या विरोधात हंडा मोर्चा काढून या गावातील जनतेला टँकरने पाणी पुरवठा करावा अशी मागणी केली. भर उन्हात महिलांची होणारी पाण्यासाठीची फरफट रोखण्यासाठी तात्काळ प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी या गावाला टँकरने पाणी पुरवठा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील आंदोलनकर्त्या महिलांनी माध्यमांसमोर बोलताना सातारा जिल्हा प्रशासनाला दिला.